शरद पवारांच्या आज baramati मध्ये बऱ्याच बैठका आहेत. loksabha निवडणुकीच्या तोंडावर गड राखण्याचं मोठं आव्हान शरद पवारांसमोर आहे. सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी लढत जवळपास निश्चित झालेली आहे. sharad pawar संध्याकाळी पत्रकार परिषद सुद्धा घेणार आहेत. तेव्हा या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा नेमकं काय समोर येतंय हे बघणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. प्रतिनिधी तुषार झरेकर यांच्याशी आपण बोलूया. तुषार, आपण बघतोय की सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार ही लढत एकीकडे निश्चित होतीये आणि जो हक्काचा मतदारसंघ आहे शरद पवारांचा किंवा त्यांचा बालेकिल्ला आजपर्यंत आपण म्हणत होतो, ते आता baramati साठीच विशेष कष्ट घ्यावे लागत आहेत. कशा पद्धतीचं बैठकांचं नियोजन असेल?
नक्कीच रिद्धी, आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर अजित पवार गट आणि sharad pawar गट हे वारंवार आमने सामने आल्याचे पाहायला मिळतंय. लोकसभेच्या निवडणुकीच्या खरं तर चित्र आता पुढे येताना पाहायला मिळतंय आणि त्याच धर्तीवरती आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे सर्वेसर्वा sharad pawar हे आता रिंगणात उतरल्याचं एकंदरीत चित्र पाहायला मिळतंय. कारण आज sharad pawar हे पुण्यामध्ये baramati loksabha असेल, शिरूर loksabha असेल, त्यानंतर रायगड, माढा आणि सातारा या मतदारसंघांच्या खरं तर आज बैठका घेणार आहे. विशेष करून यामध्ये जर आपण पाहिलं तर baramati loksabha मतदारसंघासाठी त्यांनी तब्बल 2 ते 3 तास बैठकीसाठी एक वेगळा वेळ ठेवलेला आहे. आणि यातून जर आपण पाहिलं तर आजच्या ह्या बैठकांना एक विशेष महत्व आहे. पुण्यातील जे मार्केट यार्ड परिसरामध्ये असणारं निसर्ग मंगल कार्यालय, या मंगल कार्यालयामध्ये खरं तर या बैठका होणार आहेत आणि या बैठकींमध्ये आज सर्व पदाधिकारी आहेत ते खरं तर उपस्थित राहणार आहेत.
जी
आणि विशेष करून यामध्ये जर आपण पाहिलं तर विधानसभा अनुषंगाने ही सगळे पदाधिकारी या बैठकीत उपस्थित राहणार आहेत.
निश्चित निश्चित. अगदी एकंदरीत हे जे बैठकांचं सत्र असेल शरद पवारांच्या, त्यामध्ये नेमकं काय घडतंय, कार्यकर्ते नेमकं काय म्हणणं मांडतायत हे बघणं तितकंच महत्त्वाचं असेल. धन्यवाद तुषार दिलेल्या माहितीसाठी.